नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग दहावी विषय मराठी अक्षरभारती, त्यामध्ये भाग एक, पहिली कविता तू बुद्धी दे ही प्रार्थना आहे किंवा आपण याला कविता किंवा प्रार्थना काही म्हणू शकतो. या प्रार्थनेचा आपण या व्हिडिओमध्ये भावार्थ जाणून घेऊया. ही कविता समजण्यासाठी आपल्याला यामागे कोणत्याही प्रकारची कृती किंवा स्वाध्याय दिला नाही, म्हणून आपण भावार्थ या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. तु बुद्धी दे ही प्रार्थना गुरु ठाकूर यांची आहे. कवी आहेत गुरु ठाकूर. जन्म एकोणीसशे अडुसष्ट. प्रस्तावना. प्रसिद्ध कवी प्रसिद्ध कवी, गीतकार, स्तंभलेखक, नाटककार, कथा, पटकथा आणि संवाद लेखक. मराठी चित्रपटांसाठी त्यांनी लिहिलेली गीते अतिशय लोकप्रिय आहेत. नटरंग, अगबाई अरेच्चा, घर दोघांचे, टाइमपास, डॉक्टर प्रकाश आमटे यासारख्या अनेक प्रसिद्ध मराठी चित्रपटांसाठी त्यांनी गीतलेखन केले आहे. सर्वोत्कृष्ट गीतकार म्हणून त्यांना सन दोन हजार नऊ साली कलागौरव पुरस्कार व सन दोन हजार दहा साली झी गौरव पुरस्कार यांनी सन्मानित करण्यात आले आहे. प्रस्तुत प्रार्थनेत सन्मार्ग, सन्मती आणि सत्संगती यांचे महत्त्व कवीने अधोरेखित केले आहे. कायम सत्याची कास धरता यावी, संवेदनशीलता जपण्यासाठी ताकद मिळावी, अनाथांचे नाथ होण्यास बळ मिळावे व शाश्वत सौंदर्याचा ध्यास लागावा ह्या भावना प्रार्थनेतून व्यक्त झाल्या आहेत. अशा प्रकारची ही प्रार्थना. आपण पहिले प्रार्थनेचे काळजीपूर्वक वाचन करूया. तर ती प्रार्थना आहे, तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे, जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे, हरवले आभाळ ज्यांचे हो तयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना हो तयांचा सारथी, साधना करीती तुझी जे नित्य तव सहवास दे, जाणावया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, तेवत्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना, धमन्यातल्या रुधिरास या खल भेदण्याची आस दे, सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे, सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती, नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती, पंखास या बळ दे, नवे झेपावण्या आकाश दे. अशा प्रकारची अतिशय सुंदर ही प्रार्थना आहे. आपण सामूहिकरित्या वर्गात म्हणायची आहे. एक दिवस किंवा रोज म्हणण्यासारखी ही प्रार्थना आहे. या प्रार्थनेतून आपल्याला खूप बळ मिळते, आत्मविश्वास मिळते. तर अशा या प्रार्थनेचा सविस्तर अर्थ आपण बघूया. पहिलं कडवं आहे, तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे, जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. अर्थ, नित्य पठणीय अशी ही प्रार्थना आहे. कवी सांगतात की हे ईश्वरा, तू आम्हाला बुद्धी दे, तू नवविचारांचे तेज दे, आपल्यामध्ये नवचेतना जागवण्यास विश्वास दे. या धर्तीवर जे सत्य सुंदर आहे ते अजरामर आहे, जे सर्व ठिकाणी भरून राहिलेले आहे त्या सर्वांचा ध्यास माझ्या मनात जीवनभर राहू दे. म्हणजेच जे सदैव सत्य सुंदर आहे त्याचे माझ्याकडून व्यवस्थित पालन व्हावे. तसेच त्याच प्रकारच्या नवनिर्मितीचा ध्यास म्हणजे उत्कट इच्छा आजन्म माझ्या मनात राहू दे. दुसरं कडवं आहे, हरवले आभाळ ज्यांचे हो तयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना हो तयांचा सारथी, साधना करीती तुझी जे नित्य तव सहवास दे. याचा अर्थ होतो, ज्यांचा कोणी पालन करता नाही, ज्यांचं सांभाळ करणारे असे कोणीच नाही, ज्यांना माया देणारे आभाळ नाही, ज्यांचा तू सोबती सखा बन, त्यांना आश्रय देण्याचे काम तू कर, त्यांना मायेची सावली देण्याचे काम कर. जे जीवनाच्या वाटेवर प्रवास करताना भरकटलेले आहेत, ज्यांना जीवनाच्या सार्थकतेची वाट सापडत नाही, त्यांचा तू सारथी बनून मार्ग दाखवण्याचे काम कर. तुझी जे साधना करतात, नित्य तुझी जे प्रार्थना करतात, त्यांना तू सतत तुझा सहवास दे, म्हणजे तू नेहमीच त्यांच्या सोबत राहा. तिसरं कडवं आहे, जाणावया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, तेवत्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना, धमन्यातल्या रुधिरास या खल भेदण्याची आस दे, सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे. याचा अर्थ होतो, या जगात जे दुर्बल आहेत त्यांचे दुःख आणि वेदना जाणून घेण्यासाठी माझ्या शरीरातील रंध्रारंध्रात सतत संवेदना तेवत ठेवण्याचे काम तू कर. रंध्र म्हणजे नसा नसात माझ्यामधील संवेदना सतत जागृत ठेवण्याचे काम तू कर. दुःखितांचे दुःख दूर करण्याची आस माझ्या शरीरातील प्रत्येक धमन्यातून वाहणाऱ्या रक्तात असू दे. ही शब्दरूपी काव्यसुमने मी तुझ्यापुढे ठेवतो, त्या सर्व शब्दास आणि माझ्या संपूर्ण जगण्यास एक प्रकारचा अर्थ तू दे, जेणेकरून माझा जन्म दुर्बलांचे दुःख दूर करण्यासाठी उपयोगी पडेल. शेवटचं कडवं आहे, सन्मार्ग आणि सन्मती लाभो सथा सत्संगती, नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती, पंखास या बळ दे नवे झेपावण्या आकाश दे. याचा अर्थ होतो, मला सतत चांगला मार्ग आणि चांगली बुद्धी लाभू दे. सतत चांगल्या सज्जन माणसांची संगत मिळू दे. माझ्या जीवनात कितीही संकटे आली तरी मी माझ्या कर्तव्यापासून कधी दूर होणार नाही, अशी माझी नीतिमत्ता राहू दे. माझे आचरण कधीही भ्रष्ट होऊ नये. जीवनरूपी वाटेवरून प्रवास पार करण्यासाठी या पंखांना तू बळ दे. कायम सत्याची कास धरून संवेदनशीलता जपण्यासाठी तसेच आकाशात झेपावण्यासाठी बळ दे. म्हणजेच सतत सौंदर्याचा ध्यास माझ्या मनात राहू दे आणि तो ध्यास पूर्ण करण्यासाठी नवे आकाश म्हणजेच आकाशा एवढ्या नव्या रंध्रात म्हणजेच आकाशा एवढ्या नव्या संध्या, नवी संधी तू निर्माण कर की ज्यामध्ये मी माझे कर्तृत्व दाखवू शकेन. अशा प्रकारे या प्रार्थनेचा अगदी सविस्तर व्यवस्थित प्रत्येक कडव्याचा अर्थ आपण समजून घेतला आहे. तू बुद्धी दे ही प्रार्थना अतिशय सुंदर प्रार्थना आहे. तुम्ही घरी तीन चार वेळा या प्रार्थनेचे वाचन करा. वर्गामध्ये सुद्धा सामूहिकरित्या या प्रार्थनेचे गायन करून बघा. तालासुरात ही प्रार्थना म्हणायची आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.